सोबतच तुमचं बाल कुपोषणावरती सुद्धा काम सुरू आहे.
हो.
बरोबर, त्याबद्दल सांगाल का जरा?
आता भारताच्या समोर महत्वाची जी समस्या आहे ती बालकुपोषण आहे. कारण जर एखादं मूल कुपोषित असलं तर त्याचा विकास आणि वाढ तेवढी बौद्धिक आणि शारीरिक होत नाही. त्यामुळे ही आपली पुढची पिढी आहे, भारताची पुढची पिढी आहे. त्यामुळे साहजिकच भारताचा सुद्धा तो ड्रॉबॅक पुढच्या काळात तयार होईल. आणि आपल्या विश्ववतीचं जे ब्रीद वाक्य आहे की चला भारत सशक्त करूया, या माध्यमातून आपण मोदामृत बाल कुपोषण अभियान हे सुरू केलंय. या ह्याच्यात आपण ग्रॅन्युअल स्वरूपात आणि कुकी स्वरूपात मोदामृत नावाचं फूड सप्लिमेंट आपण तयार करतो. आणि हे फूड सप्लिमेंट तयार करत असताना त्याच्यात जे आयुर्वेदानं जे सांगितलेले आहेत, ग्रंथोक्त जी औषधं आहेत की जे आपल्या वाढीसाठी उपयुक्त आहेत, लहान मुलांसाठी उपयुक्त आहेत, ती सर्व औषधं ह्या निमित्ताने त्याच्यात आपण घालून आणि त्याचं आपण प्रोडक्शन करत असतो. आणि ह्या ह्याच्यात आपण कोल्हापूर जिल्हा हा पायलट जिल्हा म्हणून आपण त्यावेळी आपल्याला जिल्हाधिकारी यांच्याकडून आपल्याला परमिशन मिळाली होती की तुम्ही कोल्हापुरातली बाल कुपोषण याच्यावर काम करा. तर आपण कोल्हापुरातल्या सर्व जे इंटिरियरचे तालुके आहेत, म्हणजे गगनबावडा असेल, राधानगरी असेल, आजरा, चंदगड, कोल्हापूर शहरात सुद्धा खूप या बालकुपोषणाचे मुलं आहेत, या सर्वांच्यावर आपण ती ट्रीटमेंट केली. 3-3 महिन्याचे असे 3 स्लॉट केलेले आणि त्या स्लॉटनुसार त्यांची वजन घेणे, उंची घेणे सुरुवातीच्या काळात आणि त्यांना ते फूड सप्लिमेंट देणे, त्याच्याबरोबर काही औषधं होती ती आपण त्यांना प्रोव्हाइड केली. आणि पुढच्या महिन्यात आम्ही 3 महिन्यांनी जेव्हा त्यांचे रिझल्ट बघितले तर खूप ट्रिमेंडस असे रिझल्ट आले. म्हणजे बालकुपोषणात साधारणतः दंडाचा घेर बघितला जातो आणि स्किनचा लेअरचा जाडी बघितली जाते किंवा डोक्याचा घेर, मांडीचा घेर, एवढ्या बारीक बारीक त्याचं मेजरमेंट घेऊन ते बालकुपोषण ठरवलं जातं. त्याच्यात सुद्धा 3 कॅटेगरी आहेत, एक नॉर्मल, त्याच्यानंतर सॅम आणि मॅम अशा 3 कॅटेगरी आहेत.